ओबीसीमध्येच आरक्षण मागतायत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा कुणबी आहेत, त्यामुळे ओबीसीमध्येच द्या. अ, तुमचं काय त्यावरती म्हणणं आहे? तुम्ही विरोध करताय त्यांना की तुमच्या ताटात त्यांनी येऊ नये.
अरे तुम्ही जर कुणबी आहात हे जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही अगोदर काही झोपा काढल्या का? जेव्हा कुणब्यांना सवलत मिळत होती तेव्हा तुम्ही म्हणलात की नाही नाही आम्ही शहाण्णव पंच्याण्णव ब्याण्णव, आता बघा बोंबलत आता शहाण्णव पंच्याण्णव ब्याण्णव घेऊन तुम्हीच बाजूला राहिलात, तुम्ही आयसोलेट झालात, आम्ही तुम्हाला थोडं बाजूला केले. ते जर आले असते तर मग सत्तावीस टक्क्याच्या ऐवजी पर्सेंटेज वाढलं असतं ना. आता जेवढे आहेत त्यांच्या याच्यात पर्सेंटेज आहे, आता ते पर्सेंटेज वाढवा की या घाला ना, मग आमचं काय उलटं म्हणणं आहे, याचं पर्सेंटेज वाढवा, त्याचं पर्सेंटेजही वाढवणार नाही, वरचे अठ्ठेचाळीस टक्के पण देणार नाही, हाय त्याच्यातच आम्हाला घ्या, म्हणजे लगा एक मोठाच्या मोठा दगड आमच्या बोकाने मारा. आता असं कोण करते काय कुठे?
म्हणजे तुमचा विरोध आहे मराठ्यांना
हे बघ, आमचा विरोध कशाला आहे? आमच्या ताटात बसायला आहे. त्यांना स्वतंत्र ताट वाढून द्यायला आमचा बिलकुल विरोध नाही, आमचा पाठिंबा आहे.
ओबीसीमध्ये घ्यायला विरोध आहे मात्र.
मग सरळच आहे ना, ओबीसीत घेऊन कसं चालेल? त्यांची लोकसंख्या एवढी मोठी आहे की ते जर ह्याच्यात आले तर मग अख्खा महाराष्ट्रच घाला की मग ब्राह्मण तर बाहेर कशाला ठेवताय, त्यांना पण घाला की.
पण जरांगेंची तर तीच मागणी आहे की कुणबी आहोत आम्ही ना आम्हाला ओबीसीमध्येच द्या,
अरे याच्या कुणबीचा अर्थ काय आहे? तो कुणबी आहे, जो कुणबी आहे त्याला ती सवलत मिळायला पाहिजे, बरोबर आहे. पण मग ते कुणबी सर्टिफिकेट जर तुम्ही अशी अरे मग असं कसं काय, मग महाराजांना पण देणार, उदयनराजांना पण सर्टिफिकेट देणार, शिवेंद्रांना पण सर्टिफिकेट देणार, रामराजांना पण सर्टिफिकेट देणार.
सरसकट द्या असंही त्यांचं म्हणणं आहे.
कारण सरसकटचा अर्थ काय होतो? सरदार, सरदारांची घराणी यांना पण देणार. मग आमच्या सवलती बंद करून टाका ना, त्यांना देऊन टाका. पूर्वी तेच होतं ना, तसं करा ना, त्यांना देऊन टाका सगळं, आमचंच काढून घ्या, आम्हालाच नको, देऊन टाका त्यांना. कारण ते आले तर आम्हाला काय मिळणार आहे? लाता. शक्तिमान घोडी आल्यावरती धनगरांच्या लाता खात आम्ही बाजूला नाही गेलो का? मग आता या सगळ्यांना माळी कोळी स्वाळी हे जे आहेत हे लाता खातील मराठ्यांच्या, खातील फक्त मराठी, आजही तेच खात आहेत, उद्याही तेच खात राहतील. आम्ही फक्त चित्रकार म्हणून बघत राहू चित्रासारखे स्वारी, आम्ही काय करत राहू? म्हणजे याला याला काय अर्थ नाही. ही विषमता आहे, ही जातींची विषमता आहे. तुम्ही मोठी जात ह्याच्यात येत असाल तर आमचं त्याला हरकत आहे, याच्यासाठी आम्हाला पूर्णत नाही तर तुम्हाला कुठले? हे ओबीसींची मागणी आहे. आम्ही ओबीसीत घातलंय, आम्हाला आमच्या आमच्या हातात तर काहीच नाही, भटक्या विमुक्तांच्या हातात काहीच नाही, आम्हाला ओबीसीतही काय मिळत नाही आणि कशातच काय मिळत नाही, आमची गोष्ट सोड.
सर पण तुम्ही सर पण तुम्ही म
अ, विषमतेचं समर हां. विषमतेचं समर्थन करतायत जरांगे असं तुम्ही म्हटलात, ते कुठल्या संदर्भाने आणि मनोवादी?
मन म्हणू
ते असं म्हणणारे की हे रिझर्वेशनवाले आहेत ना, यांच्या हाताखाली आम्हाला कामं करावी लागत आहेत, याचं तर दुःख त्यांना होतंय. तर आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जर खालचेच आहोत तर मग आमच्यात कशाला येत आहे? म्हणजे एका बाजूला तुम्ही आम्हाला खालचे म्हणजे शूद्रांच्या पेक्षा अस्पृश्य आणि खालचं म्हणताय, आणि आमच्याच ताटात कशाला मग बसायला येत आहे?
म्हणजे एकाच वेळी दोन गोष्टी असू शकत नाही. एकाच वेळेला मनुवादी आणि एकाच वेळेला पुन्हा घटनावादी, या दोन्ही गोष्टी असू नाही शकत. तुम्ही एक तर घटना मान्य करा, नाही तर मनुवादी राहा.
जरांगे मनूवादी आहेत.
सरळ आहे, ते मनुवादीच आहेत.
Yes, thank you.
Yes sir.
त्यांनी सांगू दे मी मनुवादी नाही. शाहू फुले आंबेडकरांचा एक तर फोटो दिसतोय कुठं? नाही. दाखव त्यांच्या संबंध यात्रेमध्ये शाहू फुले आंबेडकर नाही आहे कुणी. म्हणजे को-, त्या, त्या कुणाचा फोटो घेऊन येतात? शिवाजी महाराज, ते तरी त्यांना कळलेत.